सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रीत प्रत्येक दिवशी वेगळा रंग का परिधान केला जातो हे तुम्हाला माहिती आहे का? प्रत्येक रंगामध्ये देवीच्या 9 रूपाची दैवी शक्ती आणि आशीर्वाद दडलेला आहे. या 9 दिवसात प्रत्येक रंग, प्रत्येक देवीचं रूप आणि प्रत्येक अर्चना आपल्याला आध्यात्मिक उन्नती, शक्ती, समृद्धी आणि शांती देण्यासाठी आहेत. चला तर मग आपण जाणून घेऊया 2025 नवरात्रीचे नवरंग, त्यांचे महत्त्व आणि त्या दिवशी पूजली जाणारी देवीचे रूपं. नवरात्रीची सुरुवात होते पांढऱ्या रंगाने. पांढरा रंग शांती, पवित्रता, शुद्धतेचं प्रतीक आहे. या दिवशी पूजली जाते शैलपुत्री माता, जी पर्वतराजाची कन्या आहे. शैलपुत्री देवी आपल्याला स्थैर्य, संयम, आध्यात्मिक उन्नती देते, भक्ताच्या अडचणी दूर करते, तिच्या कृपेने मनशांती मिळते. दुसऱ्या दिवशीचा रंग आहे लाल रंग. लाल रंग म्हणजे शक्ती, स्थैर्य, विजयाचं प्रतीक आहे. दुसऱ्या दिवशीची देवी ब्रह्मचारिणी देवीची अर्चना केली जाते. ती तपश्चर्या, संयम, आत्मबल शिकवते. मानसिक, शारीरिक आपल्याला शक्ती आवश्यकता असते, ती तिचा आपल्याला आशीर्वाद, कृपा मिळते, आशीर्वाद मिळतो. लाल रंग आपल्याला आयुष्यात ऊर्जा, आत्मविश्वास आणि पराक्रमाची प्रेरणा आणतो. तिसऱ्या दिवशीचा रंग आहे रॉयल निळा कलर रंग. हा रंग स्थैर्य, धैर्य, दैवी तेजाचे प्रतीक आहे. या दिवशी चंद्रघंटा देवीची अर्चना केली जाते. ती भक्ताचे संकटाचा नाश करते, जीवनामध्ये सामर्थ्य, चिकाटी, निर्भयतेचा संदेश देते. त्या मन अनिश्चित आणि धाडस देते. तिच्या कृपेने आपल्याला आत्मविश्वास मिळतो. चौथ्या दिवशीची देवी आहे कुष्मांडा देवी आणि रंग आहे पिवळा. पिवळा रंग ज्ञान, आनंद, समृद्धीचं प्रतीक आहे. कुष्मांडा देवीला सृष्टीची जननी मानलेली आहे. तिच्या उपासनाने भक्ताचे आयुष्य प्रकाशमान होते, आरोग्य टिकते, मानसिक आनंद वाढतो. पिवळा रंग आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा घेऊन येतो, आनंद घेऊन येतो. पाचव्या दिवशीची देवी आहे स्कंदमाता. रंग आहे हिरवा. हिरवा रंग समृद्धी, सौख्य आणि मातृत्वाचे प्रतीक आहे. स्कंदमाता देवी आपल्याला मातृस्नेह, शांतता, भरभराट देते. ज्या घरात स्कंदमाता देवीची अर्चना केली जाते त्या घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य टिकते. हिरव्या रंगाच्या प्रभावाने जीवनात ताजगी, शांती येते. सहाव्या दिवशीचा रंग ग्रे कलर. देवी आहे कात्यायनी देवी. ग्रे रंग स्थिरता, संयमाचं प्रतीक आहे. कात्यायनी देवी पराक्रम, विजय, संकट निवारणारी देवी आहे. तिच्या कृपेमुळे भक्त अडथळ्याचा नाश होतो, जीवनात प्रगती साधता येते. ग्रे रंग आपल्या मनातील स्थैर्य, आत्मनियंत्रण वाढवतो. सातव्या दिवशीचा रंग आहे केशरी आणि देवी आहे कालरात्री. केशरी रंग ऊर्जा, तेज, शक्ती दर्शवतो. कालरात्री देवी भय, अंधकार, नकारात्मक शक्ती नष्ट करते. तिच्यामुळे आपलं आणि आपण निर्भय होतो, मनातील भय जातं, शंका दूर होतात. केशरी रंग जीवनात उत्साह, सामर्थ्य आणि आत्मविश्वास वाढतो. आठव्या दिवशीचा रंग आहे मोरपंखी रंग. देवी आहे महागौरी. महागौरी देवीची अर्चना केली जाते. मोरपंखी रंग सौंदर्य, शांती, पवित्रेचं प्रतीक आहे. महागौरी देवीला देवी भक्ताला मानसिक शांती, सौंदर्य आणि आशीर्वाद देते. तिच्या कृपेने जीवनामध्ये आनंद, प्रेम, भक्तीची ऊर्जा निर्माण होते. हा रंग मनाला प्रसन्न करतो आणि घरात मंगलमय वातावरण निर्माण होते. शेवटच्या दिवशीचा कलर आहे गुलाबी कलर. देवी आहे सिद्धिदात्री. गुलाबी रंग प्रेम, करुणा, सिद्धीचे प्रतीक आहे. सिद्धिदात्री देवी 8 सिद्धी देणारी आहे आणि तिच्या कृपेने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात, म्हणजेच मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी काल सिद्धिदात्री देवीची अर्चना केल्यामुळे जीवनात धन, शांती, ज्ञान, समृद्धी येते. या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांचा अनुभव घेणे म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग आहे. नवरात्री म्हणजे भक्ती, शक्ती, आनंद आणि सकारात्मकतेचा उत्सव आहे. थोडक्यात काय तर आपण ह्या नवरात्रीमध्ये हे कलर घालावेत, 9 कलर. थोडक्यात इथं मी सांगते. पहिल्या दिवशीचा प्रतिपदा 22 सप्टेंबर, वार आहे सोमवार, रंग आहे पांढरा. द्वितीया तिथी 23 सप्टेंबर, रंग आहे लाल. तिसरा दिवस तृतीया तिथी 24 सप्टेंबर, रंग आहे रॉयल ब्ल्यू, वार आहे बुधवार. चौथा चतुर्थी तिथी 25 सप्टेंबर, रंग आहे पिवळा, वार आहे गुरुवार. पाचवा दिवस नवरात्रीचा पंचमी तिथी 26 सप्टेंबर, रंग आहे हिरवा, वार आहे शुक्रवार. सहावा दिवस षष्ठी तिथी 27 सप्टेंबर, रंग आहे करडा, वार आहे शनिवार. सातवा दिवस सप्तमी तिथी 28 सप्टेंबर, रंग आहे नारंगी म्हणजेच ऑरेंज कलर, रंग रविवार, वार आहे रविवार. आठवा दिवस अष्टमी तिथी 29 सप्टेंबर, रंग आहे मोरपंखी, वार आहे सोमवार. नवमी तिथी 23 सप्टेंबर, रंग आहे गुलाबी, वार आहे बुधवार. अशा पद्धतीने मी कलर इथे सांगितलेले आहेत नवरात्रीचे, ते आपण घालावे 9 दिवस अवश्य घालावे आणि आपण देवीची कृपा मिळवावी. हे सर्व रंग, हे सर्व रूप मी देवीच्या चरणी अर्पण करते. माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, संपूर्ण पहा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.